नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा तुम्हाला काय इथे दिसतंय, पेरू आणि वरती चटणी आहे. आज मी तुम्हाला या पेरूची चटणी दाखवणार आहे. खूप छान लागते चटणी. तुम्ही ही चटणी कशासोबतही खाऊ शकता, भाकरी, चपाती, घावणे, डोसा, खूप छान होते चटणी. आता मी हा एक पेरू घेते. मी एका पेरूची चटणी तुम्हाला करून दाखवते. असा पेरू प्रथम कापून घ्यायचा. जास्त पिकलेला घ्यायचा नाही आणि जास्त कच्चासुद्धा नाही घ्यायचा, मीडियम साईजचा. ह्याच्या मी आता फोडी करून घेते. अशा बारीक आता फोडी करून घ्यायच्या आणि ह्या मिक्सरला लावायच्या. मी थोड्या मोठ्याच ठेवल्या आहेत, मिक्सरला त्या बारीक होतात. आणि आता ह्या पेरूच्या बिया पण आहेत, पण पेरूच्या बिया काय जास्त मोठ्या नाहीत, बारीकच आहेत. आपण असं पण पेरू खातो त्यावेळेस बिया खातोच, त्यामुळे त्या नाही काढल्या तरी चालतील. तुम्हाला जर काढायच्या असेल बिया तर काढू शकता. त्या बिया पण काढायच्या थोड्या वरच्या वरच्या. आणि असा हा पेरू झाला आता कापून. आता थोडीशी मी कोथिंबीर घेते. याच्यामध्ये एका पेरूला लागेल तेवढीच कोथिंबीर घ्यायची. ही थोडी मी कोथिंबीर घेतली आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत, तिखट आहे. तुम्हाला जर तिखट आणखीन पाहिजे तर आणखीन 2 मिरच्या घ्या. आणि जिरं घेतलं 1 चमचा, लसूण 4 पाकळ्या लसूण घ्यायच्या. लसूण जास्त नका, लसणीचा वास जास्त येतो म्हणून 4च पाकळ्या घेतल्या. आता हा पेरू मी मिक्सरमध्ये घालते आणि हा बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमधून. जसं कोथिंबीर घालूया आणि 2 मिरच्या, 4 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या जरा तोडून घ्यायच्या अशा. आणि जिरं टाकायचं 1 चमचा, जिरं 1 चमचा टाकायचं त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप चटणी छान लागते. तिखट जर पाहिजे असेल तर तुम्हाला आणखीन 2 मिरच्या घ्या, कारण ह्या मी तिखटच मिरच्या घेतल्या आहेत. आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं, कारण पेरूची चटणी थोडं गोडसरच होते. तर तुम्हाला आणखीन मिरची पाहिजे तर आणखीन मिरची घालायची. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर ते मी थोडं बारीक करून घेते आणि नंतर आपण थोडं पाणी घालूया. अशा प्रकारे आता पुन्हा एकदा चमच्याने आपण ढवळून घ्यायचं असं. चटणी एकदम बारीक करायची. बारीक केली की खूप छान लागते ही चटणी. तुम्हाला बिया नाही काढायच्या तर एकदम बारीक करून घ्यायचे. बारीक होतात बिया, एखाद दुसरी राहते पण काय चालतं आपल्याला, कारण पेरू आपण असाच बियांसकटच खातो ना. बिया पौष्टिक असतात पेरूच्या, त्याच्यामुळे सर्दी पण होत नाही.
आणि आता पेरूचं सीझन आहे, त्यामुळे पेरूची चटणी मुद्दाम करून बघा, खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. अशी झाली आता बघा माझी मिक्स पेरूची चटणी. अशी बारीक करून घ्यायची. आता ही मिक्सरमधून मी काढून घेते एका भांड्यामध्ये, पूर्ण ही काढून घ्यायची. आता आपण ह्याला फोडणी द्यायची. फोडणी दिली की चटणीला खूप छान चव येते. गॅसवरती मी फोडणीचं भांडं ठेवते, त्याच्यामध्ये आता 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण आता राई घालूया. राई पूर्ण तडतडून द्यायची चांगली आणि नंतर एक 5 ते 6 पानं कढीपत्त्याची घालायची आणि कढीपत्तासुद्धा सुंदर असा चांगला तडतडून द्यायचा. आणि ही गरम गरम फोडणी आपण चटणीवरती घालायची. अशी चटणीवरती घालून ही चांगलं मिक्स करून घ्यायची. खूप छान लागते ही चटणी, एकदा तुम्ही करून बघा, खूप मस्त चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा. ही अशी चटणी झाली आता माझी तयार. आपण ही घावण्यासोबत चटणी खाऊ शकता. आज घावणे केले मी, म्हणून मी घावण्यासोबत दाखवते. घावणे आणि चटणी किंवा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते. अशी ही पौष्टिक चटणी पेरूची तयार झाली. तुम्ही एकदा करून बघा.